आहा.
म्हणून काय म्हणायला लागली म्हाळसाबाई, मी लग्नाची माळाचा राहते कळाचा रोजबाई घेते नवाळ, हिनं कुठं लावली कळ, कोणी कळ लावली?
काय म्हणायला लागले? आळ कळ. आहा.
म्हाळसाबाई रडू लागल्या, शोक मांडू लागल्या, देवा हे तुम्ही चांगलं केलं नाही हो.
बर.
म्हणून म्हाळसाबाई म्हणायची मी लग्नाची, बानू तर म्हणलं प्रेमाची. पण त्या लग्नाच्या बायकोवर जास्त प्रेम नव्हतं, प्रेम फक्त त्या बाणाईवर होतं, ती प्रेमाची होती. त्या बाणाईवरती दैवांचं भरपूर प्रेम होतं. म्हणून माणसाला वाटायचं देवाचा जीव माझ्यामध्ये नाही, जेवढा बाणाई जीव होता तेवढाच म्हाळसाबाईमध्ये होता.
आहा. बर.
बानू प्रेमाची आणि म्हाळसा लग्नाची.
आहा.
म्हणून बाणाईला असं वाटलं मी चंदनपूर सोडून आले. मालेगाव तालुक्यामध्ये चंदनपूर आहे आणि ते चंदनपूर नगरी आहे. आता चंदनपूर झालं, पहिली नगरी होती, राजाची नगरी होती ती. रेमगावडा खेमगावडा राजा राज्य करीत होता, संताती नव्हती त्यांना.
बर.
म्हणून ती बाणाई धनगराच्या घरी जन्माला आली. म्हणजे त्यांनी धनगरांना जन्म दिला नाही, धनगराला सापडलेली बाणाई शिवशंकराची देण.
आहा.
हा रेमगावडा खेमगावडा खंडोबराया आणि हे दोघ जण शिवशंकराची सेवा करत असताना
बर.
आणि त्या रेमगावड्याला साक्षात महादेव प्रसन्न झाली.
आहा.
सांगितलं, देवा तंतन तंती बारा वर्षे मी तुमची सेवा केली, पोटी नाही नंदन उदास झाले माझे मन,
देवा. बर. मना दे.
पोटी नाही नंदन उदास झाले माझे मन, मला काहीतरी कन्या किंवा रत्न हवं. त्या रेमगावड्याच्या मुखातून कन्याचा शब्द गेला. शिवशंकर प्रसन्न झाले.
आहा.
सांगितलं, ए रेमगावड्या तू पुढे जा, मी तुला मागून पोरगी पाठवून देतो. मुलीचा शब्द. म्हणून त्या महादेवाने जठातली बाणगंगा काढली, पेटीमध्ये घातली. सांगितलं भाण्यासूर दैत्याला जा चंदनपुरामध्ये तेवढ्या खांडवानामध्ये ही पेटी टाकून द्या.
बर.
धुळे माळे धनगर,
आहा.
धुळे माळे धनगर मेंढ्या चारीत होते आणि ती पेटी धनगर लोकांना सापडली.
बर.
धनगरानं राजदरबारामध्ये नेली आणि ती पेटी उघडून पाहताच बाणाईचा जन्म त्याच्यामध्ये झाला होता. छोटीशी मुलगी, पेटी उघडताना सूर्यचंद्र सारखं तेज निघलं, इतकं रूप त्या बाणाईला होतं.
बर.
मग ती बाणाई त्या धनगराच्या घरी लहानची मोठी झाली.
आहा.
दिवसाला दिवस निघून गेले, बाणाई मोठी झाली आणि मल्हार देवाला आठवण झाली, आपण कोणाला तरी शब्द दिला तो पूर्ण केला पाहिजे.
आहा.
म्हणून देवच्या चंदनपुरामध्ये जगजग म्हातारा झाला आणि बारा वर्ष बाणाईच्या घरी चाकरी केली.
बर.
बाणाई काही पळून नाही आणली, लग्न लावून बाणाई आणली. त्या लेंडी पारावरती खंडोबरायाचं लग्न लागलं. म्हणून माणसं म्हणायला लागली, मी लग्नाची माणसं राहते कळसा, रोजबाई घेते ना वाळ, तिनं कुठं लावली कळ.
बर.
मग मल्हार देव आले, माळसाबाई बोलू लागली देवाला. बाणाई म्हणते, बाई सगळं धनगर वाडा सोडून आले, इथं माझं कोणीच नाही. जर माझ्या देवानं माझ्यावरलं जर प्रेम कमी झालं, त्या माळसाबाईकडे जर गेले तर माझ्या पदरामध्ये दुःखही दुःखही.
आहा.
मग ती बाणाई उठली आणि खंडोबरायाजवळ गेली. काय म्हणते खंडोबरायाला, मी म्हणला की तुमची बानू तुम्हा काय म्हणू, देवा नका मला सोडू.
देवा नका मला सोडू, देवा नका मला सोडू,
ओ मी म्हणला की तुमची बानू तुम्हा काय म्हणू, देवा नका मला सोडू.
देवा नका मला सोडू, देवा नका मला सोडू.
ओय, सांगा कुणाशी नाथ जोडू,
बोलावो मालो बारायाजी,
सांगा कुणाशी नाथ जोडू,
बोलावो मालो बारायाजी,
सांगा कुणाशी नाथ जोडू,
बोलावो मालो बारायाजी.
सांगा कुणाशी नाथ जोडू. मी लाडकी तुमची बानू, देवा नका मला सोडू, सांगा मी कुणाशी नाता जोडू.
आहा.
माळसाबाईला वाटलं बारा वर्षापासून माझ्या देवाला मी गोडधोड जेवण घातलं नाही, या खंडोबरायला काहीतरी जेवण करते.
बर.
माळसाबाई रंगमालामध्ये गेल्या आणि माझ्या मल्हारीसाठी भोजन करू लागल्या. मग ते भोजन करतात कसं, तुम्हा येळील्या तर शेवया आणि कबोटया, देवा तुम्ही लावी नव बोट.
देवा तुम्ही लावे ना हो बोट, देवा तुम्ही लावे ना हो बोट,
तुम्हा येळील्या तर शेवया आणि कबोटया, देवा तुम्ही लावी नव बोट.
देवा तुम्ही लावे ना हो बोट, देवा तुम्ही लावे ना हो
सांगा भरलं का हो पोट,
बोला हो मालोबाराया,
सांगा भरलं का हो पोट,
बोला हो मालोबाराया,
सांगा देवा भरलं का हो पोट.
बोला हो मालोबाराया.
देवा तुम्हासाठी भोजन तयार केलेलं आहे, दोन घास भोजन करा, मन तृप्त होईल.
आहा बर
देवा म्हणले कशाला पाहिजे तुझं जेवण, मला जेवा ना दोन घास, भूक नाही. अहो तुमच्यासाठी जेवण मी केलेलं आहे, तुम्हाला येईल तर शोभा आणि बोट या देवा तुम्ही लावी नाव बोट, सांगा भरल का हो पोट,
वा रे वा. आहा. बर.
देवा भरल का पोट. मग ते बाणाईनं पाहिलं, माणसा देवा संघ बोलत होती, बाणाईनं बघितला आणि बाणाई देवाजवळ गेली आणि ती बाणाई त्या खंडेरायाला काय म्हणती, मी व लाडकी तुमची बानू तुम्हा काही म्हणू, देवा नका मला विसरू.
देवा नका मला विसरू, देवा नका मला विसरू,
ओ मी व लाडकी तुमची बानू तुम्हा काही म्हणू, देवा नका मला विसरू.
आहा.
देवा नका मला विसरू, देवा नका मला विसरू.
हात जोडू का पदर पसरू,
बोला हो मालोबाराया,
हात जोडू का पदर पसरू,
बोला हो मालोबाराया,
हात जोडू का पदर पसरू.
बोला हो मालोबाराया.
बाणाई विनंत्या करू लागली खंडेरायाच्या, देवा मला विसरू नका, मी लाडकी आहे तुमची वाली, मी लाडकी तुमची बानू तुम्हा काय म्हणू, देवा नका मला विसरू.
आहा. वार वा.
हात जोडू का पदर पसरू, हात जोडते पदर पसरते पण मला विसरू नका.
बर.
अहो तुमच्याशिवाय माझं इथं कोणी नाही हो धनी.
आहा.
देवा तुम्हीच आहात माझे. खंडेराय म्हणू लागले, बानाई तुम्ही असा कोणताही विचार करू नका की मी तुम्हाला विसरून जाईल. तू माझी अर्धे अंगिनी आहेस,
आहा.
मी तुला विसरणार नाही. असं काही मनात आणायचं नाही. पण देवा सर्व काही धनगरवाडा सोडून आले मी तुमच्या जीवासाठी.
वार वा.
कोणता विचार न करताना मी तुमच्या संग आले.
आहा.
माझ्या पदरामध्ये वनवास नको. आणि ती माळसा म्हणायला लागली, बाई ग असं रे, माझ्या जीवावरती सवत जरी आणली तरी काय हरकत नाही. पण म्हाळसाबाई उठली आणि त्या बाणाईला खंडोबरायला सांगू लागली. मग काय सांगायला लागली, तुम्ही लाडाच्या गलट वळा रोज बाई दळा, मी नाही भुलायाचे राजा.
मी नाही भुलायचे राजा, मी नाही भुलायचे राजा,
ओ तुम्ही लाडाच्या गलट वळा रोज बाई दळा, मी नाही भुलायाचे राजा.
मी नाही भुलायचे राजा, मी नाही भुलायचे राजा.
ओय शेवट विजय होईल माझा,
बोल हो मालो बरायादी,
शेवट विजय होईल माझा,
बोल हो मालो बरायादी,
बोल विजय होईल माझा.
बोल हो मालो बरायादी.